नमस्कार, मी गणेश आचवल, Swami Krupa Creations या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, एका विषयाबद्दल तुमच्याशी जरा संवाद साधायचा होता. उद्याच्या दिवशी म्हणजे 12 सप्टेंबरला 3 नवे कोरे मराठी चित्रपट प्रदर्शित होत आहेत. Dashavatar चित्रपटाची चर्चा सगळीकडे सुरू आहे. मुळात दिलीप प्रभावळकरांची प्रमुख भूमिका असणारा हा चित्रपट, कोकणातल्या दशावतार कलेवर भाष्य करणारा चित्रपट, त्याचप्रमाणे मल्टी स्टार असणारा हा चित्रपट, सुबोध खानोलकर लिखित दिग्दर्शित हा चित्रपट आहे. सिद्धार्थ मेनन, प्रियदर्शिनी, विजय केंकरे, सुनील तावडे या सगळ्यांच्या भूमिका आहेत या चित्रपटात. त्याची चर्चा आहे, तो उद्या प्रदर्शित होतोय. Bin Lagnachi Gosht हा नातेसंबंधांवर भाष्य करणारा चित्रपट हा सुद्धा उद्याच प्रदर्शित होतोय आणि त्यात उमेश कामत आणि प्रिया बापट ही आपल्या सर्वांची लाडकी जोडी आहे प्रमुख भूमिकेत आणि डॉक्टर गिरीश ओक आणि निवेदिता जोशी सराफ सुद्धा प्रमुख भूमिकेत आहेत. आता बघा, हा सुद्धा दिग्गज कलाकारांच्या भूमिका असणारा चित्रपट आहे. आणि तिसरा चित्रपट म्हणजे ललित प्रभाकर आणि ऋता दुर्गुळे अभिनीत गौरव पत्की दिग्दर्शित चित्रपट Aarpar. प्रेमकथा वाटते बहुतेक आहे ती, म्हणजे बहुतेक नाही, आहेच प्रेमकथा, पण त्यामध्ये काहीतरी सस्पेन्स सुद्धा असू शकतो, कारण ट्रेलर बघितल्यानंतर आपल्याला त्यातले फाईट सिक्वेन्स बघायला मिळतात. गुलराज सिंग म्युझिकल अशी अनोखी भेट आरपारमधनं आपल्याला बघायला मिळणार आहे. आता बघा, तीनही चित्रपट उत्तम असावेत असं ट्रेलरवरनं वाटतंय, प्रत्येक चित्रपटाच्या टीझरवरनं सुद्धा वाटतंय, पोस्टर्स बघून वाटतंय. पण एक प्रश्न मनात येतो, हे तीनही मराठी चित्रपट एकाच दिवशी प्रदर्शित करून घाई नाही ना होतंय? म्हणजे बघा ना, की साधारणपणे सामान्य माणसाला हे तीनही मराठी चित्रपट चांगले जरी असतील, उत्तम जरी असतील, तरी थिएटरमध्ये 200-250 रुपयांचं तिकीट काढून संपूर्ण कुटुंबासहित तीनही चित्रपट बघणं हे तसं कठीण आहे, तसं न परवडणार आहे. त्यामुळे थोडा जर विचार या संदर्भात झाला आणि जर समजा एखादा चित्रपट 12 सप्टेंबरला, एखादा 26 सप्टेंबरला, एखादा ऑक्टोबरमध्ये असा जर प्रदर्शित केला असता तर, असो तो निर्मात्यांचा प्रश्न आहे, पण प्रेक्षक मराठी चित्रपटाकडे वळत नाहीत अशी तक्रार नेहमी आपण करत असतो. पण 3 चित्रपट दर्जेदार असून सुद्धा जर प्रेक्षक चित्रपटाकडे वळले नाहीत आर्थिक कारणाद्वारे, तर त्याला जबाबदार कोण? थोडा विचार करा यावर. आणखीन एक महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही या 3 चित्रपटांपैकी कोणता चित्रपट बघणार हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि ह्या तीनही चित्रपटांचे ट्रेलर रिव्ह्यू आमच्या स्वामी कृपा क्रिएशन्सवर उपलब्ध आहेत, ते सुद्धा बघा. आणि हो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.